वाट घालून दिला ते महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. रंगदे बसंती चोला म्हणत ज्यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर जाणं पत्करलं ते शहीद भगतसिंग. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं सांगत ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा बसवेश्वर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध या तमाम क्रांतीवीरांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या सभेला उपस्थित असणारे सागर पाटील, ताजुद्दीन तांबोळी, त्याचबरोबर या गावातले सरपंच रोहन पाटील, नानासाहेब वाघमारे, विश्वास तात्या पाटील आणि उपस्थित शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, खरं तर ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ही ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीत ही वैचारिक निवडणूक आहे आणि या वैचारिक निवडणुकीमध्ये आपण कुणाला साथ द्यायची? ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, ज्या महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान पायदळी तुडवला, त्यांना साथ द्यायची का त्या अवलादींना गाडायचं, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात कधीच दिल्लीच्या तख्तापुढं झुकला नाही, वाकला नाही, पण या महाराष्ट्राला झुकवण्याचं काम, दिल्लीच्या तख्तापुढं झुकवण्याचं काम, गुजरात्यांच्या पुढं झुकवण्याचं काम शिंदे फडणवीसांचं सरकार करत असेल तर या सरकारला पायदळी तुडवण्याचं काम तुम्हाला आम्हाला या निवडणुकीमध्ये करायचं आहे. त्याचा फैसला या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. खरं तर हे सरकार घालवण्यासाठी चौऱ्याऐंशी वयाचे वयोवृद्ध असणारे सेनापती, ज्यांना देशाचं चाणक्य म्हटलं जातं, भीष्म पितामह हे शरदचंद्रजी पवार साहेब पायाला भिंगरी लावून पा महाराष्ट्र सगळा पालथा घालतायत आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला, शेतकऱ्याला, महिलेला आव्हान करतायत की हे जातीवादी, धर्मांधवादी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारं सरकार आपल्याला गाडायचं आहे. हे सरकार आपल्याला पाडायचं आहे. नव्या विचाराचं, पुरोगामी विचाराचं सरकार आपल्याला या महाराष्ट्रात आणायचं आहे आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देण्याचं काम या मतदारसंघातल्या तुम्हा आम्हा सगळ्यांना करायचं आहे. आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद द्यायचा म्हणजे रोहित दादांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आणि त्यांना विजयी केल्यानंतर मला खात्री आहे शरदचंद्र पवार साहेब रोहित दादांना लाल दिव्याची गाडी दिल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्या सरकारचा पाया शरदचंद्र पवार साहेब आहेत. त्यामुळेच त्यांच्यावरती अनेक जण टीका करतायत.
परवाच जतला आमचे पूर्वाश्रमीचे नेते सदाभाऊ खोत शरदचंद्र पवार साहेबांच्यावरती बरळले. पवार साहेबांच्यावर बोलायची सदाभाऊंची लायकी नाही. या ठिकाणी आम्ही त्यांना घेऊन आलो होतो, पण आज आमची ती चूक आहे, कारण स सदाभाऊ काय लायकीचे आहेत, ते कोणत्या वृत्तीचे आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अजितदादाही परवा येऊन तासगावमध्ये बरळून गेले. काय म्हटले की आर आर आबांनी आमचा केसांना गळा कापला. आर आर आबांनी तुमचा केसांना गळा कापला नाही, तर देवेंद्र फडणवीसच तुमच्या गळ्याला सुरा लावून तुमचा गळा कापतो हे तुम्हाला कधी कळणार? त्यांच्याच चमच्यानं जर तुम्ही पाणी पित असाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अजितदादा भ्रष्टाचारी आहेत, अजितदादा खलनायक आहेत. सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कुणी केला असेल तो देवेंद्र फडणवीसांनी केला. माझ्याकडे गाडीभर पुरावे आहेत, बैलगाडीभर पुरावे आहेत. हे सगळ्या महाराष्ट्राला बेंबीच्या देठापासून कुणी सांगण्याचं काम केलं तर देवेंद्र फडणवीसांनी केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना खलनायक केलं. त्या अजितदादांनी खलना अजितदादांना खलनायक केल्यानंतर विधानसभेमध्ये राडा झाला आणि आर आर आबांनी त्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याच्या फाईलवरती सही केली. यात आबांचं काय चुकलं? म्हणजे आबांचं मोठेपण यातच आहे की अजितदादा तुमचे अनेक उपकार अजित आर आर आबांच्यावर असतील, पण त्या उपकारांची जाणीव ठेवून सुद्धा भ्रष्ट माणसाला शासन झालं पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. तो आपला असला तरी चालेल, भ्रष्टाचाराला हा महाराष्ट्र मुलाहिजा ठेवत नाही त्याचा. ही शिकवण आर आर आबांनी दिली आणि त्यांच्याच वाटेवरती निश्चितपणानं रोहितदादा चालतायत. त्यामुळे त्यांच्या वाटेवर आर आर आबांचा विचार घेऊन जर रोहितदादा चालत असतील तर निश्चितपणानं त्यांना साथ देण्याची भूमिका तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल. या मतदारसंघाचे उमेदवार आहेत संजय काका पाटील. आता संजय काका पाटील सातत्यानं पस्तीस वर्षात काय केलं, पस्तीस वर्षात काय केलं म्हणून बोंब मारतायत. आणि मग मलाही काका तुम्हाला विचारायचं आहे, मलाही तुम्हाला विचारायचं आहे की एक तुम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होता, त्या अध्यक्षपदाच्या काळात तुम्ही किती तरुणांना रोजगार दिला, किती तरुणांना कर्ज दिले, किती तरुणांचे उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायला मदत केली. तुम्ही कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष होता, त्या काळात तुम्ही या जिल्ह्यातल्या टेंभू म्हणजे सावळजला आज पाणी दिलं, अमुक दिलं म्हणून रोहित दादा ते दंगा करतायत. कृष्णा खोरे महामंडळाचा तुम्ही उपाध्यक्ष असताना त्या काळात तुम्ही सावळजला पाणी का देऊ शकला नाही? तुम्ही विधान परिषदेचे आमदार होता, तुम्ही खासदार होता दहा वर्ष या सांगलीसारख्या प्रगत जिल्ह्यामध्ये, ज्यांना महाराष्ट्राला चार वेळा मुख्यमंत्री पद दिलं, उपमुख्यमंत्री पद दिलं, त्या सांगली जिल्ह्याचे तुम्ही खासदार असताना दहा वर्ष खासदार होता. या दहा वर्षाच्या खासदारकीच्या काळात तुम्हाला तासगाव तालुक्यातल्या द्राक्ष आणि बेदाना उत्पादक शेतकऱ्यासाठी फार मोठं काम करता आलं असतं, केंद्राच्या माध्यमातून फार मोठं काम करता आलं असतं. आता बांगलादेशला जाणारी द्राक्ष, बांगलादेशनं आयात कर वाढवला. आयात कर कुणाच्या अखत्यारीत आहे? केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. बांगलादेशला जाणारी द्राक्ष आपली थांबली, त्यामुळे द्राक्षाचे दर पडले. युरोपला जाणाऱ्या द्राक्षाच्या अनेक अडचणी निर्माण झाल्या, दुबईला जाणाऱ्या द्राक्षाच्या अनेक अडचणी झाल्या. तुमचा आमचा बेदाना निर्यात होत नाही. त्यासाठी काका तुम्ही दहा वर्षात काय केलं ह्या जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे. तुम्ही दूध उत्पादकांसाठी काय केलं, त्यासाठी कोणतं अनुदान मिळवलं, त्यासाठी या जिल्ह्यामध्ये कोणता रोजगार मिळवला? तुम्ही विमानतळ दहा वर्षात जिल्ह्या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये विमानतळ झालेले आहेत, केवळ सांगली जिल्ह्यात विमानतळ झालं नाही. विमानतळ झालं, तुम्ही म्हणाल आम्ही काय विमानात बसणार आहे का?